नागपुरी तरी पोहे यासोबतच नागपुरी खर्रा नागपूर शहरात प्रसिद्ध आहे. मात्र खर्रा न देण्याच्या वादातून मारहाणी दुखापत होऊन अठ्ठेचाळीस तासाने एकाचा AjniPolice स्टेशनच्या हद्दीमध्ये मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. AjniPolice स्टेशन हद्दीमध्ये राहणाऱ्या एका युवकाने सोबतच काम करणाऱ्यांना खर्रा मागितला. खर्रा न दिल्याने भांडण झाले. या भांडणात हातातील कड्याने डोक्याला गंभीर मार लागला. मात्र दोन दिवसांनी त्रास झाल्यानं मेडिकलमध्ये दाखल केले. उपचारादरम्यान काही तासातच आर्यन वहिले याचा मृत्यू झाला. राहुल हजारे आणि नागेश मेश्राम असं मारेकरी याचं नाव आहे. या प्रकरणी आर्यनचे वडील विलास वहिले यांच्या तक्रारीवरून अजनी पोलिसांनी राहुल हजारे आणि नागेश मेश्राम या दोघांना ताब्यात घेतले. या घटनेचा पुढील तपास AjniPolice करीत आहेत.
अकरा तारखेला मेडिकलमधून एक माहिती, तोंडी माहिती प्राप्त झाली की एक साहिल विलास वहिले याचा <clears throat> मेडिकलमध्ये आणल्याबरोबर मृत्यू झालेला आहे. अशा माहितीवरून आम्ही स्वतः व आमचा स्टाफ मेडिकलमध्ये पोहोचलो असता संपूर्ण घटनेची माहिती घेतली असता अशी माहिती मिळाली की नऊ तारखेला रात्री साडेनऊ वाजता दोन लोकांसोबत यांचं भांडण झालेलं आहे आणि सगळे चारही लोक बलून डेकोरेशनचं काम करायचे, सोबतच काम करायचे आणि साहिलने त्यांना खर्रा मागितला तर त्यांनी न दिल्यामुळे त्यांच्यात आपसात मार मारझोड झालेली होती. तर याच्या डोक्याला एक दोनपैकी एक आरोपीच्या हातातला कडा लागला होता आणि हातबुक्कीने मारहाण झाली होती. त्याने पोलीस स्टेशनला रिपोर्ट पण दिलेली होती. तर त्या अनुषंगाने त्याने रिपोर्ट दिल्यावर तो घरी न जाता तो बाजूलाच, घराच्या बाजूलाच एका ठिकाणी झोपला होता. त्याच्या वडिलांनी त्याला घरी नेले दिवसभर. तो दिवसभर घरी झोपलाच राहिला आणि रात्री त्याला चांगला न वाटत असल्यामुळे मेडिकलमध्ये नेले असता त्याचा तिथे मृत्यू झाला. तर घटनेची पूर्ण माहिती घेतली असता यांच्यात खर्ऱ्यासाठी भांडण होऊन क्षुल्लक कारणाहून आणि कोणाच्या दोनपैकी एका आरोपीच्या कडा त्याच्या डोक्यावर लागला होता आणि त्याच कड्याच्या याच्यात हेड इंजुरी झाल्याने त्याचा मृत्यू झालेला आहे. या आरोपीच्या बाबतीत हा नेहमी आठ आठ दिवस बाहेर राहायचा, दारू प्यायचा, खूप अत्यधिक व्यसनी झालेला होता अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. तर यामध्ये दोन्ही आरोपी <clears throat> Nageshwar उर्फ सोनू मसराम व राहुल हजारे या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. हे चौघे सोबतच काम करायचे आणि या कारवाईमध्ये मुख्यतः पोलीस उपनिरीक्षक सिद्धांत मस्के, आमची नाईटची ड्युटी ओंकार बाराभाई, नितीन सोमकुवर, अश्विन सहारे, नरेश रावणकर व मनीष भलमे यांनी आणि मनोज नेवारे आणि यांनी मुख्यतः अटक करण्यात आणि पुढचा तपास करण्यात सहकार्य केलेले आहे.